लोकांची प्रचंड गर्दी जमलेली, पोलिसांची संख्याही मोठी होती. पोलीस या लोकांना अडवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना दाराबाहेरच रोखायचा प्रयत्न करत होते. पण लोकांना कुणाचं ऐकत होती ना कुणाला आवरत होती आणि अशातच लोकांचा रेटा वाढला, घोषणा वाढल्या, न्याय द्या ही मागणी घुमायला लागली आणि अशातच लोकांनी गेट तोडलं. गेट होतं कोर्टाचं. संतप्त झालेल्या लोकांनी थेट कोर्टाचं दार तोडलं आणि मालेगावमधला तणाव वाढला. शुक्रवारी सकाळीच मालेगावमध्ये जनआक्रोश मोर्चा निघाला होता. या मोर्चाचा शेवट झाला तो नेत्यांनी केलेल्या भाषणानं, पण त्यानंतर चिडलेले लोक कोर्टाच्या दिशेनं गेले. पोलिसांनी त्यांना गेटवरच अडवल्यानं या नागरिकांनी गेट तोडून आत जाण्याचा प्रयत्न केला. हा सगळा राडा झाला मालेगावच्या डोंगराळे गावात चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी. पण शुक्रवारी नेमका काय राडा झाला, जमाव इतका चिडला, त्याआधी गुरुवारी कोर्टात काय झालं, मंत्री दादा भुसे यांनी डीवायएसपी यांच्या बदलीची मागणी का केली, डोंगराळे प्रकरणातले सगळे अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता घटना काय होती तर रविवारी मालेगावच्या डोंगराळे भागात विजय खैरनार नावाच्या नराधमाने एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार केला. त्यानंतर तिच्यावर धारदार शस्त्राने वार केले. एवढ्यावरच न थांबता या विकृतानं तिचं डोकं दगडाने ठेचलं आणि तिचा मृतदेह झुडपात फेकून दिला. या चिमुरडीचा शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना हा मृतदेह सापडला आणि संतापाची लाट पसरली. पोलिसांनी तपास करून रविवारी रात्रीच या आरोपीला ताब्यात घेतलं होतं. पण चिडलेल्या नागरिकांनी सोमवारी सकाळी हायवेवर रास्ता रोको आंदोलन केलं. या आरोपीला आम्ही शिक्षा देणार असं म्हणत लोक प्रचंड संतापली होती, कारण जिच्यासोबत हा चुकीचा प्रकार घडला तिचं वय कमी होतंच, पण आरोपी विजय खैरनार याने हे कृत्य केलं होतं कारण महिन्याभरापूर्वी त्याचा या पीडितेच्या वडिलांसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला होता. आरोपी विजय खैरनारला वीस नोव्हेंबरला कोर्टात हजर करण्यात येणार होतं. ही बातमी लोकांना समजली आणि हळूहळू मालेगावमधली परिस्थिती बदलायला सुरुवात झाली. मालेगाव शहर आणि सगळ्या तालुक्यामधून अनेक महिला बाहेर पडल्या आणि कोर्टाच्या आवारात पोहोचल्या. तिथे एकत्र जमल्यावर त्यांनी पोलिसांच्या गाडीला घेराव घातला आणि आरोपीला ताब्यात द्या, आमच्या दीदीला न्याय द्या असं म्हणत घोषणाबाजीला सुरुवात केली. पण या गाडीत आरोपी नाही हे समजल्यानंतर चिडलेल्या महिला आणि नागरिकांनी न्यायालयातच ठिय्या मांडला. अशातच मोसम चौकात नागरिक एकत्र आले आणि तिथे रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. या सगळ्यात तणाव एवढा वाढला होता की पोलिसांनी न्यायालयाकडे आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर करू देण्याची विनंती केली. जर त्याला कोर्टात आणायचा प्रयत्न केला तर अनुचित घटना घडू शकते अशी भीती असल्यानं न्यायालयानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला परवानगी दिली.
इन कॅमेरा सुनावणी पार पडली आणि त्यात कोर्टानं आरोपी विजय खैरनारला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आरोपीची पोलीस कोठडी वाढवून मिळण्यासाठी वकिलांनी आरोपीने या चिमुरडीच्या हत्येसाठी वापरलेलं हत्यार जप्त करायचं आहे, आरोपीला आणखी कुणी मदत केली आहे का याचा शोध घ्यायचा आहे असा युक्तिवाद केला, जो मान्य करत कोर्टाने पोलीस कोठडी वाढवून दिली. या सगळ्यात मालेगाव बार असोसिएशनने एकत्रितपणे पीडितेचं वकीलपत्र स्वीकारलंय. कोणताही मोबदला न स्वीकारता सगळे वकील एकत्रितपणे या मुलीला न्याय देण्यासाठी कोर्टात एक झाले. पण सोबतच त्यांनी एक ठराव सुद्धा केलाय, तो म्हणजे मालेगाव बार असोसिएशन मधला कोणताही वकील आरोपी विजय खैरनारचं वकीलपत्र स्वीकारणार नाही. चिडलेल्या नागरिकांनी आणि संतापलेल्या वकिलांनीही आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. त्यानंतर शुक्रवारी सकाळी मालेगावमध्ये जनआक्रोश मोर्चा आणि मालेगाव बंदची हाक देण्यात आली. त्यानुसार मालेगावमध्ये शुक्रवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. त्यानंतर रामसेतू पूल ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय अशा भागात भव्य मोर्चा निघाला. या मोर्चात प्रत्येक समाजाचे नागरिक सहभागी झाले होते. मालेगाव शहर आणि तालुक्यामधून सुद्धा लोक आलेले. चिमुकलीचा बदला फाशीच, आरोपीला आमच्या ताब्यात द्या या घोषणा सुद्धा देण्यात आल्या. बघता बघता या मोर्चामधला जमाव प्रचंड आक्रमक झाला. मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचल्यावर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर जमलेल्या नागरिकांसमोर मालेगाव बाह्यचे आमदार आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे, बालिकेसोबत चुकीचा प्रकार केलेल्या आरोपीची बाजू न्यायालयात कोणीही वकील मांडणार नाही असा निर्णय मालेगाव वकील संघाने घेतलाय. आरोपीची पोलीस कोठडी संपलेली असताना आपले डीवायएसपी बाविस्कर यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली. हे निषेधार्ह आहे, त्याचा मी धिक्कार करतो. एकीकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या प्रकरणाची दखल घेतली. मुख्यमंत्र्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टवर केस घेणार अशी भूमिका घेतली आहे, पण डीवायएसपींनी न्यायालयीन कोठडी मागितली. हे कोणाच्या सांगण्यावरून केलं? हा मालेगावला जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रकार आहे असं म्हणत त्यांनी संतप्तपणे टीका केली. त्यानंतरही दादा भुसे यांनी डीवायएसपी बाविस्कर यांच्यावर टीका केली. मी पोलीस अधिकाऱ्यांकडे मागणी केली, त्यानंतर त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी बदलून पोलीस कोठडीची मागणी केली. पण मुळात त्यांनी न्यायालयीन कोठडी का मागितली? या डीवायएसपींची बदली करा अशी माझी मागणी आहे, पण नागरिकांची मागणी आहे या डीवायएसपीला निलंबितच केलं पाहिजे. त्यामुळे मी तशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करतोय असं म्हणत त्यांनी थेट डीवायएसपी बाविस्कर यांच्या निलंबनाची मागणी केली. दादा भुसे यांचं भाषण झाल्यानंतर जमलेला जमाव हा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावरून निघाला आणि थेट कोर्टाच्या दिशेने गेला. कोर्टाच्या आवारात सुद्धा आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या घोषणा घुमू लागल्या होत्या.
पोलिसांनी चिडलेल्या नागरिकांना कोर्टाच्या गेटवर चढवलं होतं, पण नागरिक इतके चिडले होते की ते कोर्टाचं गेट तोडून आतमध्ये घुसले आणि तणाव प्रचंड वाढला. नागरिक थेट कोर्टाच्या आवारातच आल्यानं पोलिसांची सुद्धा प्रचंड तारांबळ उडाली होती. त्यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत कोर्टाच्या आवारात जमलेली गर्दी पांगवली, पण यात काही जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून देण्यात येते. सलग दोन दिवस मालेगावच्या कोर्टाच्या आवारात तणाव वाढलाय. आधी महिलांनी कोर्टात पोलिसांना गराडा घातला होता आणि आम्हीच आरोपीला शिक्षा देतो अशी भूमिका घेतली होती. तर शुक्रवारी शेकडो नागरिक एकाच वेळी कोर्टात शिरण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे कडकडीत बंद, जनआक्रोश मोर्चा यानंतरही मालेगावमधली स्थिती गंभीर आहे. फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून लवकरात लवकर या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी ही मागणी जोर धरताना दिसते. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी अत्याचाराच्या आरोपीला आधी कमी शिक्षा होती ती आता नवीन कायद्यानुसार कठोर केली आहे. या आधीच्या तीन घटनांमध्ये महिला आयोगाने पाठपुरावा केला आणि तिन्ही घटनांमध्ये आरोपींना कठोर शिक्षा देण्यात आली. ही तळपायाची आग मस्तकात जाणारी घटना आहे. त्या मुलीला वेदना झाल्या असतील तशाच वेदना आरोपीला झाल्या पाहिजेत अशी सर्वांची मागणी आहे. पण कायद्यानुसार त्याला शिक्षा दिली जाईल, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकवर केस चालली पाहिजे ही मागणी आम्ही केली आहे. या मागणीचा पाठपुरावाही आमच्याकडून केला जाणार आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनीही गुरुवारी डोंगराळ इथे जाऊन पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि सोन्यासारख्या लेकी मरणार आणि तुम्ही फक्त फाशी फाशी करत बसणार का, लेकी बाळींची हत्या करणाऱ्यांचं सरळ एन्काउंटर करा अशी मागणी केली आहे. या सगळ्यात आरोपी विजय खैरनारने कोर्टात आपण मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचा दावा केला. आपण मनोरुग्ण असल्याचं सांगितलं, पण त्याबाबत तो कोणतीही कागदपत्र देऊ शकला नाही. जरी त्यानं हा दावा केला तरी तो शिक्षेशिवाय सुटू शकत नाही, कारण असा दावा केला तरी त्या आरोपीच्या तीन वैद्यकीय तपासण्या होतात आणि त्यातून तो मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं सिद्ध व्हावं लागतं. पण विजय खैरनार याने हे कृत्य फक्त विकृती आणि मुलीच्या वडिलांवर असलेल्या रागातून केलंय असंच आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय. त्यामुळे नागरिकांचा संताप वाढत चाललाय, जो पोलिसांच्या गाडीला घेराव घालण्यापासून कोर्टाचं गेट तोडून आत घुसण्यापर्यंत पोहोचलाय. मालेगावमधली ही घटना, पोलिसांची भूमिका आणि नागरिकांची मागणी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्स करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.